नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही असा मस्त चमचमीत असा शेवग्याच्या शेंगाचा रस्सा आज आपण अगदी सरळ साध्या सोप्या पद्धतीने अगदी कमी साहित्यात कसा बनवायचा तो आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. इथे मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा अशा स्वच्छ धुवून कापून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे शेंगा बघा अशा प्रकारे आणायच्या. जास्त जाड पण नको आणि जास्त पातळ पण नको. सगळ्याच्या सुरुवातीला आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं. त्यासाठी पहा इथे मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी सुकं खोबरं, एक लसणाची कांडी आणि अर्धी वाटी पांढरे तीळ. हे जिन्नस सगळे आपल्या भाजीवर घ्यायचे. भाजी कमी करतो किंवा जास्त करतो ह्याच्यावर कमी जास्त करायचे. तर आता आपण हे जिन्नस भाजून घेऊया. पॅन गरम झालेला आहे तर त्याच्यामध्ये आता आपण शेंगदाणे घालूया आणि हे मसाले आपल्याला मध्यम गॅसवर असे भाजून खरपूस रंगावर भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपले मस्त आता खरपूस भाजलेले आहेत तर त्याच्यात घालूयात आपण तीळ. तीळ आणि शेंगदाणे एकदम भाजल्यानंतर तीळ असे उडत नाहीत, नाहीतर मग तीळ असे उडतात. आणि तीळही आपले चांगले भाजलेले आहेत तर आता आपण खोबरं घालूया आणि खोबरंही याच्यातच आपल्याला मस्त भाजून घ्यायचं. सगळा मसाला मस्त भाजलेला आहे. खोबरं आपल्याला जास्त गोल्डन रंगावर भाजून नाही घ्यायचं. तर आता आपण गॅस बंद करूया आणि मसाला हा थंड करूया. मसालाही आपला थंड झालेला आहे तर आता मिक्सरला फिरवून घेऊया. भाजीसाठी लागणारं वाटणही आपलं तयार झालेलं आहे. अशा प्रकारे मिक्सर चालू बंद करून असं बारीक असं करून घ्यायचं. याच्यात पाणी वगैरे घालायचं नाही. भाजीच्या फोडणीसाठी लागणारे मसाले पहा. इथे मी एक छोटं पॅकेट असं गरम मसाला घेतलेला आहे. इथे घरगुती लाल तिखट आहे, हे तुमच्या आवडीप्रमाणे वापरा. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड आणि चवीपुरतं मीठ. टोप गरम झालेला आहे तर त्याच्यात घालूया 2 पळ्या असं तेल घालूया. तेल आपल्या आवडीप्रमाणे वापरायचं आणि तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यात घालूयात आपण अर्धा चमचा अशी मोहरी घालायची आणि मोहरी चांगली तडतडली की त्याच्यात आता अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे मोहरी चांगलं तडतडलेलं आहे तर आता आपण याच्यात शेवग्याच्या शेंगा घालूया. शेवग्याच्या शेंगा आपल्याला वाफवून वगैरे घालायच्या नाही, अशा फ्राय करून घालायच्या म्हणजे चव भाजीला छान येते. आणि ह्या शेंगात आता आपल्याला मीठ घालायचं आणि 1 ते 2 मिनिट असं मध्यम गॅसवर फ्राय करून घ्यायचा.
शेंगा आपले 1 ते 2 मिनिट मस्त फ्राय झालेले आहेत. तर आता हे सुके मसाले आपण शेंगात घालूया आणि तेही तेलावर मस्त फ्राय करून घेऊया. मसाला तेलात फ्राय झाल्यानंतर भाजीला आपल्या कट अगदी मस्त येतो. मसालाही आपला चांगला तेलात असं फ्राय झालेला आहे आणि ही प्रोसेस सगळी बारीक गॅसवरच करायची, नाहीतर मग शेंगा मसाला करपू शकतो. तर आता आपण केलेलं हे वाटण घालूया. आपण हे केलेलं वाटण आता शेंगात चांगलं असं मिक्स करूया. वाटणही शेंगात चांगलं मिक्स झालेलं आहे. तर याच्यात घालूया थोडीशी कोथिंबीर आणि तीही मिक्स करूया. आणि आता आपल्याला शेंगात घालायचे पाणी. तर आपल्याला भाजी किती हवी आहे त्याच्यावर आपण पाणी घालायचं. हे पाणी गरम वगैरे मी घातलेलं नाही, थंडच पाणी घातलेलं आहे. भाजीत मी एवढं पाणी घातलेलं आहे. तुमच्या आवडीवर पाणी तुम्हाला किती भाजी करायची त्याच्यावर. ही एवढी भाजी मी 4 ते 5 जणांसाठी अगदी पोटभर होते एवढी बनवलेली आहे. हे पहा, भाजी एवढी अशी दाटसर आहे आणि ही आणखी शिजल्यानंतर घट्ट होईल. तर आता गॅस मोठा करायचा आणि उकळी आली की नंतर बारीक गॅसवर आपल्याला 4 ते 5 मिनिट भाजी शिजवून घ्यायची. भाजीला मस्त आपल्या अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण गॅस कमी करूया आणि 5 ते 6 मिनिट मंद गॅसवर असं शिजवून देऊया, म्हणजे आपल्या शेंगा चांगल्या शिजतील आणि शेंगाचा पूर्ण स्वाद आपल्या भाजीत उतरेल. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि आता आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी शिजली का कशी पाहूया. शेवग्याची शेंग अशी दाबून पाहायची. आपली शेंग अशी मस्तपैकी शिजलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तर आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. हे पहा, मस्त अशी दाटसर भाजी आणि अगदी खमंग चवीची अशी. हे पहा.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.